की आपल्यापैकी बऱ्याच जणांना या दिवसात स्किनची ॲलर्जी वाढलेली दिसून येते. सर्वांगाला अचानक खाज सुटते, खाजवून सर्वांगावर काही गाठी किंवा सूज आल्यासारखं होतं, त्वचा लाल होते. या आजाराला आपण स्किन ॲलर्जी म्हणतो. ह्याच्या मागे तुमच्या शरीरात झालेले बदल किंवा शरीरात साठलेले दोष कारणीभूत असतात. की रक्तधातूमध्ये जेव्हा वातपित्त कफ दोष संचिती होते तेव्हा रक्तातील या दोषांचा परिणाम तुमच्या त्वचेवर होतो आणि त्यातून ही खरं तर लक्षणं उत्पन्न होत असतात. आणि अन्नमार्गातील या पित्ताचा संबंध रक्तधातूशी जेव्हा येतो तेव्हा त्वचेशी संबंधित ही लक्षणं उत्पन्न व्हायला लागतात. या त्वचेशी संबंधित ॲलर्जीला जर कमी करायचं असेल तर रक्तातील या दोषांना समजून घेऊन त्या अनुषंगाने ट्रीटमेंट करणं हे अतिशय गरजेचं असतं. Ayurvishwa हेल्थकेअरमध्ये विशेष करून नाडी परीक्षेवर आधारित या आजारांचं निदान केलं जातं, ज्याला आम्ही नाडी चिकित्सा म्हणतो. तर नाडी चिकित्सेद्वारे आपण या रुग्णांच्या बाबतीत त्यांच्या रक्तधातूमध्ये कोणत्या दोष संचिती आहे, कोणत्या कारणास्तव त्यांना या ॲलर्जीज उत्पन्न होत आहेत, त्याच्या मागील मूळ कारणांचा विचार करून त्या अनुषंगाने ट्रीटमेंट करतो, ज्याच्यामुळे हे शीतपित्त किंवा स्किन ॲलर्जीज कायमच्या बऱ्या होण्यासाठी मदत होऊ शकेल.